जॉर्जियाचे एक उद्योगपती श्री ह्युस्टन यांच्या उद्योग समूहाला डॉक्टर कार्व्हर सतत पंधरा वर्ष विनाशुल्क सल्ला देत होते. ह्युस्टन डॉक्टर कार्व्हरना भेटण्यासाठी महिन्यातून एकदा तरी यायचे. प्रत्येक वेळी काही ना काही भेट देण्याचा प्रयत्न करायचे. पण डॉक्टर कार्व्हरांना कसलाही मोह नव्हता. डॉक्टर कार्व्हरांना कशाची तरी गरज पडावी आणि आपल्याला ती गरज भागवण्याचे भाग्य लाभावे असे ह्युस्टनना नेहमी वाटायचे. एकदा न राहून ह्युस्टननी डॉक्टरांना विचारले की मी तुम्हाला कौतुकाने काही द्यावे आणि तुम्हाला ते उपयोगी पडावे असे या जगात काहीच नाहीये का? यावर थोड्या संकोचानेच डॉक्टरांनी एका हिऱ्याची मागणी त्यांच्याकडे केली. ह्युस्टन यांना खूप आनंद झाला. त्यांनी मोठ्या उत्साहाने आठवड्याच्या आत एक सुंदर हिऱ्याची अंगठी डॉक्टर कार्व्हरांना पाठवून दिली. पुढे ह्युस्टन जेव्हा कार्व्हरना भेटायला आले तेव्हा ती अंगठी डॉक्टरांच्या बोटात न दिसल्याने त्यांनी अंगठी का वापरत नाही असे विचारले. तेव्हा डॉक्टर कार्व्हरनी त्यांना एका काचेच्या कपाटापाशी नेले. त्या कपाटात खनिजांचा संग्रह होता. डॉक्टर कार्व्हर म्हणाले, या संग्रहात फक्त एका हिऱ्याची उणीव होती. माझ्या विद्यार्थ्यांना मला इतर सगळी खनिजं दाखवता येत होती, फक्त हिरा दाखवता येत नव्हता. तुम्ही माझी अडचण दूर केली. आता हिरा कसा असतो हे जाणून घेण्यासाठी माझ्या विद्यार्थ्यांना फक्त कल्पनाशक्तीवर विसंबून राहावे लागणार नाही. ह्युस्टन यांना पुन्हा एकदा हार मानावी लागली, कारण डॉक्टर कार्व्हरनी हिरा मागितला होता तो सुद्धा एक खनिज म्हणूनच. पण ह्युस्टन सुद्धा जिद्दीचे होते. त्यांनी एका शिल्पकाराकडून प्राध्यापक कार्व्हर यांचा कांस्य पुतळा घडवून घेतला आणि टस्केगी संस्थेला समारंभपूर्वक तो अर्पण केला. रशिया, मेक्सिको, वेस्ट इंडिज असे जगाच्या कानाकोपऱ्यातून लोक डॉक्टर कार्व्हरांचे मार्गदर्शन मिळवण्यासाठी धडपडत होते. कोणाला शेतीविषयक सल्ला घेण्यासाठी, कोणाला खाणकामाच्या बाबतीत, तर कोणाला उत्पादनाचा दर्जा वाढवण्यासाठी त्यांची अमूल्य मदत हवी होती. एकदा तर एकाने आपला अर्धांगवायूने लुळा पडलेला मुलगा त्यांच्या समोर आणून ठेवला. एक नवं आव्हान. आतापर्यंतच्या संशोधनातून शेंगदाणा तेलात औषधी गुणधर्म असल्याचे डॉक्टर कार्व्हरांच्या लक्षात आले होते. पण या मुलाचे, जॉन्स्टनचे पाय पूर्णपणे लुळे पडले होते. कार्व्हरनी त्याच्या आई वडिलांना कोणतेही आश्वासन दिले नाही, पण त्यांनी त्या मुलाच्या उपचारांना लगेच सुरुवात केली. हळूहळू तो मुलगा कुबड्यांच्या आधारे चालू लागला. एवढेच नाही तर दीर्घ उपचारानंतर जॉन्स्टन त्याच्या कॉलेजच्या फुटबॉल आणि बेसबॉल संघातला खेळाडू म्हणून सुद्धा चमकला. या गोष्टीचा उल्लेख डॉक्टर कार्व्हरांनी मिशिगन इथे भरलेल्या तृतीय राष्ट्रीय केमर्जी सभेत केला. याचे पडसाद देशभर उमटले आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून अर्धांगवायूने ग्रासलेल्या मुलांचे आईबाप डॉक्टर कार्व्हरांकडे उपचारांसाठी आपल्या मुलांना आणू लागले. डॉक्टरांचा एक रविवारचा सुट्टीचा दिवस सुद्धा आता रुग्णांवर उपचार करण्यात जाऊ लागला. जवळजवळ अडीचशे रुग्णांवर त्यांनी उपचार केले. त्यातल्या काही रुग्णांमध्ये बरीचशी सुधारणा झाली, तर उरलेले रुग्ण पूर्णपणे बरे झाले.
पण हा त्यांचा हातगुण की तेलगुण हे वैद्यकीय क्षेत्रातले तज्ज्ञही एकमताने ठरवू शकले नाहीत. एकोणीसशे बत्तीस मधल्या पोलिओच्या भयानक साथीत संपूर्ण अमेरिकेत हजारो मुलं लोळी झाली. दक्षिणेतली मुलं डॉक्टर कार्व्हरांकडे उपचारासाठी येतच होती, पण आता उत्तरेच्या अगदी कानाकोपऱ्यातूनही मुलं टस्गीगीला आणली जात होती. जॉर्जियात एक मोठं पोलिओ क्लिनिक होतं, पण तिथे निग्रो मुलांना घेतले जात नव्हते. म्हणून एकोणीसशे एकोणचाळीस साली नॅशनल फाउंडेशन फॉर इन्फंटाईल पॅरालिसिसने निधी जमवून टस्गीगीत पोलिओ सेंटर उभारण्यात मदत केली. डॉक्टर कार्व्हरांनी त्यांच्या या शेंगदाणा तेलाचं पेटंट कधीच घेतलं नाही. उलट स्वस्त दरात ते गरीबातल्या गरीबाला कसं उपलब्ध होईल याचाच विचार त्यांनी केला. याच दरम्यान जॉन्स हॉपकिन्स युनिव्हर्सिटीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली उष्णकटिबंधातल्या अर्धपोटी मुलांसाठी शाकाहारी पूर्णान्नाची भुकटी तयार केली आणि कित्येक अर्धपोटी मुलांना, सैनिकांना जीवनदान दिले. डॉक्टर कार्व्हर जिथेही व्याख्यानासाठी किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी जायचे तेव्हा ते त्यांच्या नेहमीच्याच वेशात जायचे. तोच विटका कोट, तीच ठिगळलेली पॅन्ट, तेच जुने पुन्हा पुन्हा दुरुस्त केलेले बूट. त्यांच्या या पोशाखाकडे तिथल्या जमलेल्या सर्व लोकांची सतत नजर जायची. पण डॉक्टर कार्व्हर मात्र त्यांच्या या पोशाखात अगदी आरामात असायचे. त्यांना कधीही या पोशाखाची लाज वाटली नाही. पण एकदा मात्र त्यांच्यावर भयानक परिस्थिती ओढावली. जॉर्जियाचे उद्योगपती ह्युस्टन यांनी डॉक्टर कार्व्हरांचा बनवून घेतलेला कांस्य पुतळा टस्गीगी संस्थेला अर्पण करण्याच्या समारंभाच्या वेळी डॉक्टर कार्व्हरांसाठी संस्थेच्या वयस्कर मंडळींनी त्या मोठ्या समारंभाला साजेसा पोशाख शिवायला डॉक्टर कार्व्हरांना भाग पाडले. समारंभाच्या दिवशी खूप विनवण्या करून तो पोशाख डॉक्टर कार्व्हरांना चढवण्यात आला. समारंभाला सुरुवात झाली. सर्वजण त्यांच्या कर्तृत्वाचे, जिद्दीचे कौतुक करत होते. पण डॉक्टर कार्व्हर मात्र त्यांच्या या नव्या पोशाखात अस्वस्थपणे चुळबुळत होते, घुसमटत होते. जसा जसा टाळ्यांचा आवाज वाढत होता तस तशी त्यांची अस्वस्थता सुद्धा वाढत होती. शेवटी सभेला अभिवादन करण्यासाठी डॉक्टर कार्व्हर उभे राहिले. टाळ्यांचा कडकडाट सुरू होता. व्यासपीठावर आता उभा होता घोळदार पोशाखात अवघडलेला, त्रासलेला एक ज्ञानवृद्ध वयोवृद्ध तपस्वी. ते कसेबसे म्हणाले, हा असला पोशाख मी कधीही परिधान केलेला नाही, त्यामुळे मला काही सुचत नाहीये. जन्मात पुन्हा कधीही मी असलं परिधान करणार नाही. असे बोलून त्यांचा तो घोळदार पोशाख दोन्ही हाताने सावरत ते व्यासपीठ सोडून तडक त्यांच्या खोलीवर गेले आणि नेहमीचा त्यांचा पोशाख चढवून प्रयोगशाळेत निघून गेले. टस्गीगीत येऊन डॉक्टर कार्व्हरांना आता चाळीस वर्ष झाली होती. वयाची सत्तरी त्यांनी उलटली होती. वयाबरोबर त्यांच्या कामाचा व्यापही वाढला होता. पण अजूनही पहाटे चारला उठून झाडीतून हिंडून येणे त्यांनी थांबवले नव्हते. त्यांना येणाऱ्या पत्रांचा वेग एवढा वाढला होता की त्या पत्रांना वेळेवर उत्तर देण्यासाठी दोन सेक्रेटरी दिवसभर गुंतलेले असायचे.
एकोणीसशे चौतीस साली अमेरिकेच्या कृषी खात्याने डॉक्टर कार्व्हरांची mycology and plant disease survey या विभागाचे सहसंचालक म्हणून नेमणूक केली. पण यामुळे त्यांची खूपच धावपळ होऊ लागली. शेवटी टस्गिकी संस्थेच्या अध्यक्षांच्या सांगण्यावरून मदतनीस ठेवण्याचे डॉक्टर कार्व्हर यांनी ठरवले. डॉक्टरांनाही त्यांनी उभारलेल्या या व्यापाची धुरा यशस्वीपणे वाहू शकणारा एखादा वारसदार तयार करणे आवश्यक होते. नॉर्थ कॅरोलिना इथल्या शेती विषयाचे तरुण प्राध्यापक श्री ऑस्टिन कर्टिस यांची मदतनीस म्हणून निवड करण्यात आली. डॉक्टर कार्व्हरांच्या वेगवेगळ्या कसोट्यांमधून तावून सुलाखून निघालेले ऑस्टिन पुढे पुढे डॉक्टर कार्व्हरांच्या आयुष्याचे आणि कार्याचे महत्वाचे भाग बनले. गुरु शिष्याची ही जोडी अखेरपर्यंत अतूट राहिली. डॉक्टर कार्व्हर कर्टिसला बाळ म्हणून हाक मारायचे. त्यांच्यातल्या पिता पुत्रांसारख्या संबंधांमुळे सगळे कर्टिसला छोटा कार्व्हर म्हणू लागले. त्यांच्यावर मुलासारखे प्रेम करणारा, काळजी करणारा, त्यांच्या कार्याची धुरा समर्थपणे सांभाळणारा कर्टिस सारखा वारस डॉक्टर कार्व्हरांना त्यांच्या आयुष्याच्या शेवटी लाभला होता. या कर्टिसनेच वेळोवेळी वृत्तपत्रकारांच्या परिषदा घेऊन डॉक्टर कार्व्हरांची, त्यांच्या अनन्यसाधारण कार्याची तपशीलवार जगाला ओळख करून दिली. जगातल्या असंख्य वृत्तपत्रातून त्यांच्यावर लेख लिहिले गेले, त्यांच्या कार्याची दखल घेतली गेली. पण एवढी प्रसिद्धी मिळूनही डॉक्टर कार्व्हर कधीही सैरभैर झाले नव्हते. टस्गिकी संस्थेच्या डॉर्थी हॉल इमारतीमध्ये धुलाई विभाग सुरू करण्यात आला तेव्हा डॉक्टर कार्व्हर म्हणाले, हेच माझे खरे कार्यक्षेत्र. धुलाई केंद्रात मला अगदी घरच्यासारखे वाटते. उन्हाळ्याच्या सुट्टीत अनेक गोरे विद्यार्थी रसायनशास्त्राचा सखोल अभ्यास करण्यासाठी डॉक्टर कार्व्हरांकडे यायचे, कारण एरवी त्यांना असे येणे अधिकृतपणे शक्य नव्हते. पण डॉक्टर कार्व्हरांनी कोणताही राग मनात न ठेवता सर्वांना शिकवले. पण जग प्रसिद्ध झाल्यावर सुद्धा डॉक्टर कार्व्हर वर्णद्वेष्ट्यांच्या त्रासातून सुटू शकले नव्हते. डॉक्टर वॉशिंग्टन यांच्या मृत्यूनंतर त्यांची जागा डॉक्टर कार्व्हर यांनी घेतली. तेव्हा संस्थेच्या कामाची माहिती देण्यासाठी, व्याख्यानासाठी, फंड गोळा करण्यासाठी तसेच संशोधनासाठी त्यांना अनेक वेळा टस्गिकीच्या बाहेर जावे लागायचे. त्यावेळी त्यांना इंजिनामागे निग्रोंसाठी राखून ठेवलेल्या धुरकट कोंदट डब्यातून प्रवास करावा लागायचा. पुढे पुढे त्यांच्यासाठी वेगळी सोय करण्यात येऊ लागली, पण ती सुद्धा गुपचूप, गाजावाजा न करता. कारण त्यांच्या या सवलतीचा सुगावा बाहेर लागला असता तर त्यांचे स्वागत करायला वर्णद्वेष्टे हातात दगडगोटे घेऊन तयारच होते. साधी तहान भागवायला सुद्धा डॉक्टर कार्व्हरांना कृष्णवर्णीयांसाठी राखून ठेवलेल्या पाणपोईवरच जावे लागायचे. जवळजवळ सर्वच हॉटेलमधून निग्रोंना प्रवेश नसल्याने कितीतरी वेळा नवीन शहरात डॉक्टर कार्व्हरांना भर उन्हात रस्ते तुडवावे लागत होते. ही मानहानी टाळण्यासाठी त्यांना किती शारीरिक व मानसिक यातना भोगाव्या लागल्या असतील, टस्गिकी सोडून प्रवासाला निघताना किती मनाची तयारी करावी लागत असेल हे त्यांचे त्यांनाच माहीत.
त्यांच्या निग्रो असण्याने अनेक सुंदर उपयोगी गोष्टींचा आस्वाद त्यांना कधी मनसोक्तपणे घेता आला नव्हता. एखाद्या सुंदर बागेचा, कला प्रदर्शनाचा, संगीत मैफिलीचा तिथे निग्रोंना प्रवेश नसल्यामुळे डॉक्टर कार्व्हरांना कधीच आनंद घेता आला नव्हता. पण वर्णद्वेषाची एवढी तीव्र झळ सोसूनही कधी त्यांनी त्यांच्या तोंडातून कटू शब्द बाहेर पडू दिले नाहीत. त्यांनी जर त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडली असती तर त्यांच्या आयुष्याचे ध्येय पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडे शक्तीच उरली नसती, असे ते नेहमी म्हणायचे. त्यांनी त्यांच्या ध्येयावरच लक्ष केंद्रित केल्यामुळे ते फक्त त्यांच्या बांधवांनाच नाही तर संपूर्ण दक्षिणेला दारिद्र्याच्या चिखलातून बाहेर काढण्यात यशस्वी झाले आणि त्यामुळेच फक्त टस्किगीलाच नाही तर संपूर्ण मानवजातीला ते आदरणीय ठरले. शेतीमालाचा उपयोग अन्न व कपडा या पलीकडेही होऊ शकेल. उद्योगधंद्यांना तो कच्चा माल म्हणून प्रचंड प्रमाणात वापरता येईल असे सांगणारे यापूर्वी कोणीही पुढे आले नव्हते. औद्योगिकरणाच्या नव्या टप्प्याची सुरुवात डॉक्टर कार्व्हर यांच्या संशोधनातून झाली होती. जो शेंगदाणा अठराशे शहाण्णव सालापर्यंत अमेरिकेत उपेक्षित होता त्यानेच अमेरिकेच्या कृषी उत्पादनात आता सहाव्या क्रमांकाचे स्थान पटकावले होते. एकोणीसशे चाळीसच्या सुमारास जेव्हा सगळं जग दुसऱ्या महायुद्धात गुंतले होते, विघातक शक्तींनी मानवतेला हादरवून टाकले होते, सगळाच तोल ढासळला होता, त्यावेळी डॉक्टर कार्व्हरनी त्यांच्या ज्ञानाने, संशोधनाने हा तोल साधण्याचे कार्य पार पाडले. अमेरिका रंगांसाठी जर्मनीवर अवलंबून होती, पण महायुद्धाच्या ताणतणावात अमेरिकेला जर्मनीकडून रंग मिळणे बंद झाले. अमेरिकेतल्या उद्योगधंद्यांवर संकट कोसळले. अशा वेळी डॉक्टर कार्व्हरांनी एकोणतीस प्रकारच्या वनस्पतींच्या पानं, फळं, खोडं, मुळं या भागांपासून पाचशे प्रकारचे उत्तम टिकाऊ रंग तयार केले. हे रंग कापूस, लोकर, रेशीम, लिनन, चामडे या सगळ्यांवर वापरता येण्यासारखे होते. यामुळे उद्योगधंद्यांची समस्या संपली. पण हे रंग गरिबांना परवडण्यासारखे नव्हते आणि रंगांशिवाय त्यांच्या घरासाठी वापरल्या जाणाऱ्या लाकडाला टिकाऊपणा येणे शक्य नव्हते. डॉक्टर कार्व्हर यांनी या समस्येची सुद्धा दखल घेतली. त्यांनी आधीच मातीतून अनेक रंगद्रव्य शोधली होती, पण त्यासाठी आळशीचे तेल वाहक म्हणून वापरले जायचे, जे गरिबांना परवडण्यासारखे नव्हते. यावर उपाय म्हणून डॉक्टर कार्व्हरांनी टाकाऊ मोटार ऑइलचा वाहक म्हणून वापर केला आणि गरिबांना अत्यंत कमी किमतीत सुरेख रंग मिळवून दिले. डॉक्टर कार्व्हर पशुवैद्य नसल्याने त्यांच्याकडे सल्ला मागायला येण्यात पशुवैद्यांना कमीपणा वाटायचा. पण एका वर्षी कडक उन्हाच्या तडाख्याने सहा जनावरं एकाच दिवशी मेली. पशुवैद्यांनी त्यांच्या परीने कारण शोधण्याचे खूप प्रयत्न केले. मृत जनावरांची शरीरं फाडली, गवत गोळा करून तपासण्यात आले, पण त्यांना काहीच कळेना. शेवटी त्यांना डॉक्टर कार्व्हरांकडे यावेच लागले.